नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये सुरू असलेला वाद अजूनही कायम असल्याचं स्पष्ट झालं आहे. विशाल पाटील यांना कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायला लावण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून काँग्रेसवर प्रचंड दबाव तंत्राचा वापर सुरू आहे. प्रदेश काँग्रेसकडूनही विशाल पाटील यांना मेसेज देण्यात आला आहे. बंडखोरी केल्यास निलंबनाची कारवाई करावी लागेल असा इशारा प्रदेश काँग्रेसकडून विशाल पाटील यांना देण्यात आला आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी विशाल पाटील यांनी माघारीबाबत अजून कोणतेही स्पष्ट संकेत दिलेले नाहीत. त्यामुळे विशाल पाटील काय भूमिका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. दरम्यान लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात सांगलीच्या जागेसाठी मतदान होणार असून बावीस एप्रिल हा उमेदवारी माघारीसाठी शेवटचा दिवस आहे. त्यामुळे शक्ती प्रदर्शनाने अर्ज दाखल केल्याने विशाल पाटील आता नेमकी काय भूमिका घेतात याची उत्सुकता आहे. सांगलीमध्ये अजूनही काँग्रेसचे कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये पूर्णतः सक्रिय नसल्याने सुद्धा ठाकरे गटामध्ये नाराजी आहे. दुसरीकडे विशाल पाटील यांना भाजपच्या दोन माजी आमदारांनी सुद्धा पाठिंबा दिल्याने त्यांचे पारडे जड मानले जात आहे. मात्र आघाडी धर्म पाहता विशाल पाटील यांना प्रदेश काँग्रेसकडून माघार घेण्यासाठी सांगण्यात आले आहे. दरम्यान विशाल पाटील यांची बंडखोरी कायम राहिल्यास चंद्रहार पाटील सांगलीच्या लढतीत तिसऱ्या स्थानावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे विशाल पाटील आणि संजय पाटील अशीच लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे विशाल पाटील यांना थांबवण्यासाठी आता प्रदेश काँग्रेसकडून प्रयत्न सुरू झाले आहेत.